आज या ठिकाणी आमच्या उंचखडक गावचे युवा नेते आणि युवा उद्योजक ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं असे पंकज भाऊ कनसे यांनी या आणे पठार भागावरची जी दुष्काळी परिस्थिती आहे त्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी असेल, जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी असेल, एक पंचवीस हजार लिटर म्हणजे एका मोठ्या क्षमतेचा टँकर या ठिकाणी चालू केला आहे. खऱ्या अर्थाने पंकज भाऊंबद्दल सांगायचं झालं तर एक सर्वसामान्य माणूस, परंतु आपल्या कष्टाच्या आणि जिद्दीच्या जोरावरती त्याने शून्यातून विश्व निर्माण केलं. परंतु एवढ्या उंचीवरती गेल्यानंतरही त्यांनी आपली जी नाळ आहे ती आपल्या मातीशी, आपल्या माणसांशी जोडून ठेवली. आणि खऱ्या अर्थाने पाहिलं तर अकरा तारखेला पंकज भाऊंचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला अनावश्यक खर्च करण्यापेक्षा जी माझं म्हणजे त्यांचं जे आजोळ आहे त्या आजोळच्या लोकांना जी दुष्काळाची जी दाहकता जाणवती कुठेतरी त्यांना थोडासा दिलासा मिळावा आणि आपल्या हातून समाजाची सेवा घडावी, म्हणजे कुठलाही मनात स्वार्थ न ठेवता फक्त समाजसेवा आणि आपली मातीशी असलेली नाळ एक समाज सेवा म्हणून त्यांनी या ठिकाणी हा टँकर चालू केलेला आहे. खरं तर मी प्रथमतः पंकज भाऊंचे आभार मानतो की आपल्यासारख्या युवा उद्योजकांकडून ह्या अशा गोष्टी घडणं म्हणजे ही फार सगळ्यांसाठी आदर्श असणारी गोष्ट आहे आणि यातून सगळ्यांनी आदर्श घ्यावा की आपण आपल्याकडे जे आहे, जर आपल्याकडे ते जास्तीच आहे, त्यांनी सांगितले की आमच्या शेतामधील बोरवेलला खूप पाणी, मग माझ्याकडे जे जास्त आहे ते जास्तीच ज्यांना गरज आहे त्यांना मिळावं, ही कुठंतरी मनात भावना असणं यातून कळतं की पंकज भाऊ यांचं दातृत्व किती आहे आणि त्यांचं मन किती निर्मळ आहे. अशा माणसांची या समाजाला गरज आहे. मी प्रथमतः पंकज भाऊंचे सगळ्यांच्या वतीने आभार मानतो आणि विनंती करतो पंकज भाऊंना की आपल्या माध्यमातून अशीच पठार भाग असेल, खाली आपला जो भाग असेल, जिथं जिथं गरज लागेल अशा ठिकाणी आपल्या हातून इथून पुढेही सेवा घडत राहू आणि आपल्याला वाढदिवसाला मित्रमंडळींना खर्च करण्यापेक्षा ज्यांना गरज आहे त्यांना खर्च करून आपण जो आशीर्वाद घेतलाय त्या आशीर्वादामुळे आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये उत्तरोत्तर आपली प्रगती घडो, अशा आपल्याला आमच्या गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त सरपंच नयनाताई गुंजाळ असतील, गुंजाळवाडी गावचे ग्रामस्थ असतील आणि आमच्या सर्व गुंजाळवाडी बेल्ला ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि रंगदास स्वामीचरणी प्रार्थना करतो की आमच्या पंकज भाऊंना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातून समाजाची अशीच सेवा घडो.